Hello friends, कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होणार आहे आपल्या गणपती बाप्पांचं आगमन. गणेश चतुर्थी आहे आज. आता मस्त पुढचे दहा दिवस सगळेजण खूप जास्त एन्जॉय करतील आणि घरात गणपती बाप्पा असल्यानं की एक वेगळीच म्हणजे घरात प्रसन्नता वाटते आणि भारी वाटते खरं तर खूपच जास्त. आणि आपली म्हणजे आम्ही जे गणपती आहे ना, तर आम्ही ना गणपती इथं बसवत नाहीत, गावाकडेच बसवतो. पण ह्या वेळेस काय झालंय, आई पण इकडंच येत आहेत, त्या पण आजच येणार आहेत, तर तिकडे पण बसवणार नाहीयेत. आणि हिथं तर हिथं तर बसवतच नाहीत आपण, कारण की जे काही मला करायचंय, जे काही मला सगळं काही करायचंय, गणपती बाप्पा, गौरी गणपती, हे सगळं ना मला जेव्हा माझं इथं स्वतःचं घर होईल ना तेव्हा करायचं हे सगळं. आणि सध्या तर आपलं गावाकडेच घर आहे, त्याच्यामुळे सगळं काही जे तिकडंच आहे. पण आता सासूबाईंना होत नाही, त्याच्यामुळे ते पण एवढं काही करत नाहीयेत. आणि आम्ही तिकडे जाणं तर काही शक्यच नाही, आम्ही तिकडे जातच नाहीत शक्यतो. तर आमचं पण गौरी गणपती ना सगळं गावाकडेच आहे. मला पण लग्नातून लग्नात लग्न झाल्याच्या नंतर देतात ना पहिल्या गौराई, तर त्या पण दिलेल्या आहेत. जेव्हापासून त्या दिलेत ना, म्हणजे लग्न झाल्यापासून मी तर इकडंच आहे, पण एवढ्या सात वर्ष झाले की सात पण सात वर्ष पण झालं आईच बसवत होत्या, पण ह्या वेळेस आता त्यांना पण होत नाहीये वय झाल्यामुळं. मग त्या पण ह्या आजच येत आहेत इकडं त्या पण. काय झालं मग बोल, काय बोलायचंय तुला, काय द्यायचंय तुला, तुला काय? तो गणपती बाप्पा आले बाबा, तो कोणाचे गणपती आले, चल बघू आपण. बघ गणपती बाप्पा आणायला लागलेत सगळेजण. आपण कधी आणायचं रे पिल्लू? मम्मा काय आहे का ती? आमच्या बघूला तर आणखीन माहिती पण नाहीये. गेल्या वर्षी तिला छोटी होती, त्याच्यामुळे बाहेर तर काही गेलो नव्हतो. ह्या वेळेस बघूयात काय होतंय ते. ह्या वेळेस पण नेमकं जाणं हो-, जाणं होणार नाहीये बाहेर, कारण की सासूबाई येणार आहेत, मग मिस्टरांना जावं लागणार आहे त्या आई आबा दोघांना पण आणायला, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर तर काय जाता येणार नाही. इथल्या इथं जर एक दोन वाजता जर गेलो तर जाईल, नाही तर नाही. नको ना ओरडू, आधीच माझा कान दुखतोय, नको किसी दे मला. तर माझी पण आंघोळ झालेली आहे, माहीची पण आंघोळ झालेली आहे. मी काय सांगत होते, हम्म आपलं इथं स्वतःचं घर नाहीये ना, त्याच्यामुळे मी इथं शक्यतो तर बसवत नाही. माझी इच्छा आहे की जेव्हा माझं इथं स्वतःचं घर होईल तेव्हा मी इथं सगळं काही करेल एकदम मनातून. एवढी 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 इच्छा आहे ना माझी, खूप म्हणजे खूप जास्त, पण हो होत नाही इथं हे सगळं. तू काय करते? ती ती कानातलं ग मम्मा ती.
आणि त्याचबरोबर आणखीन एक गुड न्यूज आहे की आपण ही रूम सोडत नाहीयेत. दोन तीन दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता की आम्ही रूम सोडणार आहोत म्हणून, तर आता ते कॅन्सल झालेले, कारण इथंच थोडंसं भाडं वाढवलंय आणि ही जी रूम आहे ना ह्याला पूर्ण कलर द्यायचा आहे, कारण तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये कलर निघलेला आहे भिंतींचा, त्याच्यामुळे हा कलर द्यायचा आहे आणि थोडंसं भाडं वाढवलंय. बस आपण आता इथेच कंटिन्यू करणार आहोत, रूम बघणं कॅन्सल. तुला काय पाहिजे सांग, काय पाहिजे तुला? तिथलं ते बांगड्यांचा बॉक्स दे मग ती काढून मला. तर मी आता काढलेली आहे बाहेर रांगोळी, ती तुम्हाला दाखवते कसली भारी काढली. एवढी पण काय भारी नाही, माझ्या हिशोबाने ठीक आहे. तर इथं अशी काढलेली आहे मी रांगोळी आणि इथं पावलं काढलेली आहेत. कशी आली रांगोळी मला सांगा कमेंटमध्ये. आता रांगोळी वगैरे काढून झाली, आता करणार आहे मी पूजा. ही म्हणते आता बाहेरचं, आमच्या घरचा दरवाजा तर कधीच उघडा नसते, ही पोरगी बाहेर जाते म्हणून. कशाला जायचं तुला बाहेर? नको बाहेर, भाऊ आहे बाबा बाहेर. खा आता ताई तुझ्या खा. तो पप्पा खायलेत बघ, पप्पा खायलेत का नाही? तू पण खा. तो पप्पा बघ कश खाते तर. अरे खा ना, तिला ती पाहिजे मोठं. हिला काय नाही, हिला चलतंय चट सगळं आंबट बिंबट चलतंय हिला. कसलं लागलं मग? नका ना खाऊ मग, राहू द्या की.
टाकून द्यायचं.
<laughs> किती आंबट लागायली. तर इथं आता पूजा पण झालेली आहे माझी. नवऱ्याची सेवा. धरा ना मग बघ मी पप्पाला काय दिलंय तुला. अय तिखट आहे, त्याच्यासाठी ठेवलंय दुसरं मी. खायला दिलंय मवड ती, त्याच्यात बोट घालायला नाही दिलं. आहे बाबा ती ती तू खा, ती तू खा, खा ती. काय झालं, तिखट लागायला का लई?
आता मला सांगितलंय नारळ सोलायला, तर हे नारळ घेतलंय काल ज्योतीनं आणलेलं हे नारळ, आणि सोलायला आता मऊ सोलायला काय आहे का? हम्म, इथं स्क्रू ड्रायव्हर आहे, भेटलाय.
मावड्या ये ना, ये कॅमेरा धर जरा. आणि इकडं बस खाली, तुला शिकवतो कसं सोलायचं ते. बस इथं, बस खाली, खाली बस, खाली बस ना, मी तुला शिकवतो ना. तुझ्याकडं माईक जोडलेला नाही ना? फोडू का?
रांगोळीच्या माझ्या सत्यानाश करून टाकला.
धर ना, शान आहे, शान आहे, धर.
छान आहे बाबा. अगं पिकी येळ कसली असली आहे हो काय बघा कुठं निघाली पाणी प्यायचं सोडून. हे काय आगाऊ ही पोरगी. तर आम्ही आता चाललो रोडला गणपती बघायला. ढोल वगैरे आहे ते बघायला चाललो आम्ही. आणि आमची मऊ पण झोपवलं होतं तिला, तिनं उठली आता. ती तर रेडीच आहे. हम्म, बाहेर म्हणलं की रेडीच असते आमची मऊ, आहे का नाही पिल्लू? बाहेर म्हणलं की रेडीच असते का मम्मा मी.